द्यावं म्हणून घेऊन अहवाल द्या, पंधरा दिवसात द्यावा म्हणून अशातला निर्णय घेण्याचं काम केलं. काय झालं? पंधरा दिवसामध्ये तर अहवाल आला नाही, पंधरा दिवसामध्ये त्याची चर्चा झालीच नाही, पण पंधरा दिवसामध्ये प्रत्येकांच्या मोबाईलवरती एक एस एम एस आला की हे दोन ऑप्शन तुम्हाला पाहिजे की नाही सांगा, तर हे जर तुम्ही जर घेतलं नाही तर तुमचा हक्क बाधित राहणार नाही. मला त्यांना सांगायचंय की जे जी आर दोन हजार चोवीस ला काढण्याचा पाप काही लोकांनी केलेला आहे आणि त्या जी आर मध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की हे जर तुम्हाला जर घ्यावंच लागेल, जर हे घेतलं नाही तर तुमचा हक बाधित राहणार नाही. मी आज तुम्हाला शब्द देतो, पाहिजे ती किंमत मोजावी लागली तरी चालेल, पण कुठच्याही प्रकारे आमचा हक्क डावलण्याचा काम आणि करण्याचा पाप जर कोणी केला तर आता तर हे आज आझाद मैदान भरलेलं आहे. मुंबई देखील आपण चौका चौकामध्ये थांबवल्याशिवाय आम्ही गिरणी कामगार स्वस्त बसणार नाही. हे या कार्यक्रमाच्या माध्यमातून मला सरकारला इशारा द्यायचा.
भुका लागलेल्या आहेत, तहान लागलेली आहे,
आज सकाळी राज्याचे गृह राज्याचे मुख्यमंत्री तिकडे आंदोलन आम्ही करत होतो, पायऱ्यावरती आम्ही मोजके आमदारांनी आवाज बुलंद करण्याचं काम केलं गिरणी कामगारांच्या बाबतीतलं.
स्वतःच्या मागणीसाठी
योगायोगाने राज्याचे मुख्यमंत्री आले आणि मुख्यमंत्र्यांनी आल्यानंतर तिकडे निर्णय घेतला, सांगितलं की राज्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, मी त्यांना सांगितलं की साहेब एवढे हजारो लोक आज तिकडे आलेले, वेगवेगळ्या जिल्ह्यातून आलेले, तालुक्यातून आलेले आहेत.
एवढे लोक आलेले आहेत. नाही करत ना,
राज्याचे उपमुख्यमंत्र्यांनी एक बैठक घेतली, पण त्याच्यात आमचं समाधान झालं नाही आणि होणारच नाही, कारण आम्हाला ठाऊक आहे की हे डेव्हलपरला आणण्याचा पाप ज्यावेळी कोणी करण्याचं काम त्या काळामध्ये केलेलं आहे त्यावेळी राज्याच्या मुख्यमंत्र्यांची मान्यता कदाचित झालेलं आहे.
जनतेला काय
तेच ही जी मंडळी आणि त्याच्यातले काही एजंट हे चड्डा बिल्डराची घरं विकले जावे म्हणून घेऊन हा संशोधन आणि आंदोलन करण्याचं काम करतायत आणि म्हणून हे घरं लादले जात आहेत. म्हणून किमान तुम्ही या शिष्टमंडळाला भेटा. परंतु दुर्दैवाने म्हणावं लागेल की आता तीन साडेतीन ची वेळ व्हायला गेलेली आहे, परंतु अजूनपर्यंत त्यांचा निरोप आला नाही.
करतच असेल.
पोलिसांकडनं दोन वेळा आपल्याला निरोप आला की शंभूराज देसाईजी या विषयावरती तुमच्याशी भेटायला तयार आहेत. मी शंभूराजेंना तिकडे निरोप पाठवला की शंभूराजेजीला भेटायला आम्हाला काही अडचण नाही, पण शंभूराजेजी तुमच्याकडे तंबू आहे की नाही निर्णय घेण्याचा, याचा निर्णय द्या. कारण तुमच्याकडे जर खातात नाही, तुमच्याकडे जर तो विषयच नाही, तर निव्वळ आश्वासन घेण्यासाठी आम्हाला या शिष्टमंडळाची गरज नाही. आम्हाला जर शिष्टमंडळ जर भेटायचं असेल तर राज्याच्या मुख्यमंत्री आणि राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनाच आम्ही भेटू, अन्यथा आम्ही कोणालाही भेटणार नाही. हा निर्धार घेण्याचं काम आपण या निमित्ताने केलं. परत एकदा पोलिसांनी बोलवलेलं आहे, मी देखील विनंती करणार आहेत नेते मंडळींना का मी देखील सभागृहामध्ये जाऊन परत त्यांच्याशी चर्चा करून परत वेळ देतायत का ते देतायत का आपण बघण्याचं काम मी करण्यासाठी मी देखील जाऊन येण्याचा प्रयत्न करतोय. पण मी आपल्याला स्पष्ट रीतीने सांगतोय की बुवा आता हा लढा ह्याच्यामध्ये माघार घेण्याचं काम आपल्याला करायचं नाही. आज मला आनंद झाला असता की आपल्याबरोबर खांद्याला खांद्याला लावणारे काही कामगारांचे संघटनेचे नेते आपल्याबरोबर राहिले असते, पण त्यांनी इच्छाशक्ती सोडून दिलेली आहे आणि त्यांचं स्पष्ट मत आहे की नाही आता हे सरकार काय देणार नाही, हे जे मिळते ते घ्या. अरे घ्या म्हणजे काय भीक देत आहे? हे सरकार देत नाही म्हणजे काय मेहरबानी करतायत? अहो दोन हजार बारा तेरा चौदा मध्ये आपण सरकारमध्ये असताना, आपण होत असताना त्यावेळी मेहरबानी म्हणून नाही, हा तुमचा अधिकार आहे, हा तुमचा असलेला योगदान आहे, म्हणून गिरणी कामगारांना प्रत्येकाला घर तुम्हाला द्यावंच लागेल असा कायदा आपण त्यावेळी तयार करून घेऊन त्याचा जी आर बनवला. म्हणून आज सरकारला पण विचार करावा लागतोय की बा यांना घर इकडे द्यायची का तिकडे द्यायची, तर तो जी आर नसता तर कदाचित हा विषय पण त्यांनी आपल्याला घेतला नसता. मग असं असताना आपण त्यावेळी जी जी माफक मागणी होती की एम एम आर रिजन पडतं तरी द्या, कारण त्यावेळीच्या एम एम आर रिजन दोन हजार अकरा आणि बारा साली एम एम आर ची हद्द काय होती, ठाणा, कल्याण, डोंबिवली, पनवेल इथपर्यंत होती. म्हणून तो कोणचा जो असलेला जो रेंटल मधली स्कीम आहे ती आपण मान्य करण्याचं काम केलं. पण काय परिस्थिती आहे, कोणचे कोण मधले असलेले आलेले त्यांचे पुढारी इकडे आहेत, कोण मधून आलेत का कोण? ते दोन टावर आहे, त्या टावर मध्ये आता कोण जायलाच तयार नाही, कारण ती आहे ती परिस्थिती एवढी भयानक आहे काय विचारू नका. आणि त्यात अर्धे लोक आलेले आहेत, अर्धे जे इतर बाहेरचे लोक येणार ते न आल्यामुळे सोसायटी कशा प्रकारे मेंटेन करतायत आणि तीन साडेतीन चार हजार रुपये त्यांच्यावरती भूदंड हे त्यावेळी टॅक्सच्या माध्यमातून कराच्या माध्यमातून तिकडे द्यावा लागतोय. म्हणजे समजा साडेतीन हजार रुपये तिकडे देण्यापेक्षा अजून दोन हजार घेतले तर भाड्यावर घर मिळेल. म्हणजे हक्काच्या घराला एवढे पैसे द्यावे लागतायत. आणि म्हणून माफक अपेक्षा होती की या दरामध्ये करण्यात येईल किंवा या परिसरामध्ये करण्याचं काम केलं पाहिजे, त्याचा उल्लेख जितेंद्र आव्हाड यांनी केलं आणि म्हणून आपण मान्यता दिली की तुम्ही नजीकच्या काळातली जागा दाखवा आणि ह्या जागा जर असेल तर आपण त्याच्यातले विचार करू, आपलं शिष्टमंडळ घेऊन जाऊ, म्हाडाच्या अंतर्गत बसेस तयार करून घेऊन आपण त्या जागा बघून घेतल्या. त्यात वसईची काय घरं होती, काही त्याच्यात नवी मुंबईच्या पाम बीचला लागून जे आता नवीन उलवे शहर तयार होतोय त्याला जोडणारी काय घरं होती, अशा सर्व घराची बघण्याचं काम आपण केलं. मग काय बदल झाला निर्णयामध्ये? कदाचित आज लोक म्हणत असतील किंवा काही म्हणणारे असेही म्हणू शकतात की त्यावेळी तुम्ही होता मग तुम्ही बाहेर जायला तयार होतात किंवा जवळ जायला तयार होता, मग आजच तुमची मागणी काय?
आज मागणी यासाठी आहे कारण दोन हजार चौदा नंतर एकही वीट या सरकारने लावली नाही किंवा प्रयत्न झाला नाही. दोन हजार एकोणीसला साडेतीन हजार लोकांना घराचा चावीचा वाटप आपल्या त्यावेळीच्या सरकारने जरी केला असेल तरी देखील अगोदर जे बांधकाम होतं सुरू होतं ते त्याच्यात केल्याचं काम केलं. पण मनस्थिती आणि मानसिकता होती की जवळपास जिकडे इकडे घर असतील ते तयार करून करण्याचं काम करा. पण आज नवीन शासन बघतोय, नवीन शासनाने आज सॉल्ट प्लॅन लँडच्या असलेल्या एनडीझेड उठवण्याचं काम केलेलं आहे. आज खार जमिनीला देखील मोठ्या प्रमाणावरती धारावीच्या रिडेव्हलपमेंटसाठी तिकडे घरे बांधून देण्याची संकल्पना केलेली आहे. एवढंच नाही तर रमाबाई आंबेडकर नगरचा प्रोजेक्ट आता एम एम आर डी ने केलेला आहे. लाखो घरं तिकडे तयार करण्याचा निर्धार त्यांनी या निमित्ताने करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि एवढंच नाही तर एनडीझेड झोन जे मुंबईमध्ये असे किमान बारा असे ज्या मोठमोठे जे भूखंड आहेत जे पन्नास एकर पेक्षा जास्त आहे, दोन हजार चौतीसच्या नवीन डेव्हलपमेंट प्लॅन ज्याला बोलतो त्या डेव्हलपमेंट प्लॅन मध्ये एनडीझेड काढून तिकडच्या बिल्डरांना पण देखील परवानगी देण्याचं काम केलेलं आहे. गौतम चटर्जी त्यावेळी ज्यावेळी राज्याचे गृहनिर्माण सचिव होते, आजही ते रेरामध्ये ते रिटायर झाले, जाऊन विचारू शकता की एनडीझेड झोन काढायच्या वेळी आम्ही त्यावेळी असताना आपण मागणी केली होती की एनडीझेड झोन काढायचा असेल तर पन्नास टक्के घरं हे शासनाला तुम्हाला द्यावे लागतील आणि पन्नास टक्के तुम्ही प्रायव्हेट वापर करू शकता. पण आज सरसकट देण्याचं काम केलेलं आहे. परवाच्या दिवशी एका लक्षवेधीच्या माध्यमातून आमचे सहकारी अनिल परबजींनी एक विषय मांडला. अंधेरी वर्सोवामध्ये तीनशे एकर जमीन कांदळणीचा असलेला ज्याला मॅनग्रोव्ह म्हणतात त्याच्यावरती भरणी घालून एका बिल्डरला देण्याचं काम केलं. पर्यावरणकडे ज्यावेळी ही तक्रार झाली, पर्यावरणाने सदोतीस कोटी रुपये त्याच्यावरती दंड आकारला आणि त्यातले सत्तर टक्के जागा हे त्याला द्यायला दिली आणि तीस टक्के भरणी केली आहे म्हणून घेऊन त्याच्यावरती करण्याचं काम केलं. कुठे? अंधेरी वर्सोवामध्ये. मग जर अंधेरी वर्सोवामध्ये भरणी करून खाजगी बिल्डर तिकडे घर तिकडे मोठ्या प्रमाणावरती जमीन एटू शकतो तर गिरणी कामगारांसाठी तिकडे का घराची योजना होऊ शकत नाही? हा मूलभूत प्रश्न असा आहे. म्हणून आपली मागणी आहे की दोन हजार बारा तेरा चौदा साली एफ एस I फक्त चार होता, पण आज मुंबईमध्ये चार एफ एस I राहिला नाहीये, पाच राहिला नाहीये, सहा नाहीये, आठ आठ नऊ नऊ दहा दहा चटई क्षेत्र एफ एस I हे म्हाडाच्या लेआउट वरती आणि खाजगी बिल्डरांना द्यायचं काम करतायत आणि त्यांच्याकडनं पैसे घेण्याचं काम करतायत. आपलं म्हणणं आहे की पैसे घेण्यापेक्षा त्याच्यातले पंचवीस टक्के तुम्ही घरं घ्या आणि त्या पंचवीस टक्के घरापैकी किमान पन्नास टक्के तरी गिरणी कामगाराला घरं जर देण्याचं काम जर झाला तर किमान दहा वीस हजार घरं हे सहज त्या माध्यमातून उपलब्ध होण्याचं काम होऊ शकतात. आणि मग असंख्य चित्र आहेत. आम्ही फक्त मागणी करण्यासाठी मागणी केलेली नाही, फक्त लोकांना भूलथापा करून घेऊन किंवा बोलण्याचं काम करण्यासाठी पुरता मर्यादित केलेली नाही, किंवा इकडे कुठचाही राजकीय व्यासपीठ किंवा राजकीय इकडे कुठचाही झेंडा वापरण्याचं काम केलं नाही. एक तिरंगा, एक राज्याचा झेंडा आणि एक आपला हक्काचा झेंडा घेऊन आज आपण निर्धार करून घेऊन आज या निमित्ताने एकत्रित झालेलो आहोत. हा लढा सहजासहजी सुटेल, सहजासहजी एक मोर्चा काढला म्हणून आपले सर्व मागण्या मान्य होतील अशातला भाग नाही. राज्याचे विरोधी पक्ष नेते त्यांच्याशी पण माझी चर्चा चाललेली आहे, त्यांचा देखील प्रयत्न आहे. बघा, बाजूला शिकलेली लोक दोन दिवस मुंबईला गाठतायत. जे शिक्षक जे शिकवणार आहेत ते दोन दिवस बसलेले आहेत, सरकार अजून त्यांच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. आणि म्हणून अशा प्रकारे जी ताकद जर निर्माण करायची असेल तर माझी विनंती राहणार आहे प्रत्येक संघटनेच्या लोकांना, सर्वांना वेठीस धरण्यात काय अर्थ नाही. प्रमुख प्रमुख काही जी लोक जे आहेत ते थांबतायत, ते थांबतायत. माझं तर म्हणणं आहे की जोपर्यंत राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आपल्याशी चर्चा करून आपल्याला निर्णायक निर्णय देत नाही तोपर्यंत आपण इकडनं उठायचंच नाही, असा निर्धार करण्याचं काम काही ठराविक लोकांना आपल्याला घ्यावा लागेल, तरच मला वाटते खऱ्या अर्थाने हा तिढा सुटेल. नाहीतर निवड फक्त निवेदन घ्या, निवड शिष्टमंडळ करा, निवड भाषण करा आणि त्यातून आपला मार्ग मोकळा करून चला, अशी भूमिका घेऊन आपल्याला थांबून चालणार नाही. आणि म्हणून या सर्व विषयाच्या बाबतीत आपण बोलताना मी त्याचा उल्लेख केला की एक एस एम एस टाकलेला आहे आपल्याला. किती लोकांनी एस एम एस ला रिप्लाय केले? फक्त बाराशे लोकांनी, म्हणजे नव्याण्णव हजाराचा समजा सॉफ्टवेअर वरती आहे. माझा तर वैयक्तिक वेगळं मत आहे की आपण ज्यावेळी घरातली जी योजना केली होती आणि आपण लॉटरीच्या माध्यमातून म्हाडाकडनं फॉर्म भरून घेतले, एक लाख चाळीस हजार घरं होती. या सरकारने एक लाख चाळीस हजारची कमी करून म्हणजे एक लाख चाळीस हजार लोकांना घरं देण्याचा निर्णय त्यावेळी झालेला आहे जी आर मध्ये. आता त्यांनी पात्र आणि अपात्र करत करत असताना ती संख्या पंच्याऐंशी हजार किंवा नव्वद हजार आणलेली आहे. माझं तर म्हणणं आहे की ही जर संख्या कमी झालेली असेल याचा अर्थच असा आहे की एवढे हजार घरं तयार आहेत, मग ज्या लोकांनी फॉर्म भरला नाही, ज्या लोकांनी देखील त्यावेळी त्याचा स्वीकार केला नाही, आणि एवढंच नाही तर या संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीला निवड फक्त ब्याऐंशीच्या नंतरचा कामगार नाही तर ब्याऐंशीच्या अगोदरचा पण कामगाराचं योगदान आहे. मग त्या कामगारांना आपण का तुम्ही देत नाही हा प्रश्न देखील आज आपल्या माध्यमातून मला विचारायचा आहे. काहींनी फॉर्म भरलं नाही, काहींना भरता आलं नाही, काहींना माहीतच नव्हतं की आपले आजोबा इकडे काम करत असते जे करत. पण काळजी करू नका, तुम्हाला आपल्याला आठवत असेल की आपण त्याच्यामध्ये निर्णय घेताना घेतलं की वारस हक्काला पण देखील न्याय देण्याचं काम आपण त्यावेळी केलं. म्हणजे तुम्ही विचार करा किती दूरदृष्टिकोन.
रेड्डी साहेब, कुठचाच असा एक योजना दाखवा का त्यामध्ये एवढ्या अटी शिथिल आपण करण्याचा शिथिल करण्याचं काम केलं. पंचवीस तीस लाखाचा, तीस चाळीस लाखाचा घर होता, ते पंधरा लाख वरती आपण बसवण्याचं काम केलं. घर कसं असलं पाहिजे, कशा प्रकारे पाहिजे, तुम्हाला काय स्लायडिंग विंडो पाहिजे, किती जागा पाहिजे, नाही जागा, ते तयार करून देण्याचं काम केलं. आजही त्याची क्वालिटी बघा, जे गिरणी कामगारांची घरं तयार केली गेली आहे, चांगल्या रीतीने क्वालिटी तयार करून घेऊन ती घरं आपण तयार करून देण्याचं काम केलं. गिरणी कामगारांना पैसे नाही म्हणून आपण मुंबई बँकेशी संपर्क साधला आणि मुंबई बँकेला सांगले सांगितलं का तुम्ही जबाबदारी घ्या. आणि मुंबई बँक ही एकमेव बँक होती, कुठची राष्ट्रीयकृत बँक त्यावेळी घ्यायला तयार नव्हती. त्यावेळी त्या बँकेने आपल्याला कर्ज देण्याचं काम त्यावेळी केलं. आणि एवढंच नाही तर गिरणी कामगार महिन्याला ई एम I कसं भरू शकतात, कशा प्रकारे कर्ज फेडू शकतात, म्हणून म्हाडामध्ये पहिल्यांदा आपण अट शिथिल केली की गिरणी कामगार भाड्यावर पण घर देऊ शकतो आणि देऊ शकत नाही, वेळ प्रसंगी तो मर्यादित काळामध्ये विकू पण शकतो, तर हा घर त्यांच्या हक्काचा आहे, दुसऱ्या कोणाच्या बापाचा नाही.